नमस्कार. जवळपास 15 ते 20 दिवसापूर्वी मी इथे लाईव्ह केला होता. लाईव्ह या कारणासाठी केला होता की एक महिन्यापूर्वी इथे एक अपघात झाला होता आणि 6 बळी गेले होते. त्याच्यानंतर एक 15 दिवस जरी झाले होते बळी जाऊन आणि याची दखल घेतली नव्हती. त्याच्यामुळं एक मी लाईव्ह केला होता आणि प्रशासनाला इशारा दिला होता की 15 दिवसाच्या आतमध्ये जर हे काम पूर्ण नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करेल म्हणून. 15 दिवसाचा याची दखल घेऊन या प्रशासनाने ही आता पूर्ण वॉल एक पूर्ण बांधलेली आहे सेफ्टीसाठी. जवळपास हा ब्रिज होऊन जवळपास एक 5 वर्ष झाली आणि 5 वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही इशारा दिल्यानंतर ही वॉल पूर्ण उभी केली. प्रशासनाला उशिरा सुचलेलं हे शानपण आहे आणि हे शानपण सुचलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इशारा दिल्यानंतर त्वरित ही वॉल झाली, याचं आम्हाला समाधान आहे. आता देखील ह्या हायवेवरती असे मुंबई गोवा हायवेवरती खेड म्हणजे कशेडीपासून ते अगदी परशुराम घाटापर्यंत कित्येक अपूर्ण काम आहे. गणपतीच्या आतमध्ये ही सर्व कामं पूर्ण करा, अन्यथा पुन्हा एकदा आम्ही प्रशासनाला कार्यालयाच्या बाहेर पडून देणार नाही, हा सडक इशारा आम्ही देत आहे.